हॅलो सर्वांना, अगोदर श्री स्वामी समर्थ. तर इथे बघू शकताय, आपल्या दिवसाची सुरुवात आज लवकरच झालेली आहे. मी इथे 5 ब्लाऊज कट केलेले आहेत. त्यानंतर लगेचच बाहेर थंडी वाजत होती म्हणून मी या पर्स शिवून घेतलेल्या होत्या काल. त्या पर्सला मी रनर अटॅच करून घेतलेले आहेत. त्या पर्स मला शिवून घ्यायच्यात. हे जे साहित्य आहे, रनर वगैरे, चेन वगैरे मी काल गेली होती मार्केटला, त्यावेळेला घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता, यातले ब्लाऊज आपल्याला हे 4-5 ब्लाऊज शिवून घ्यायचे. ते आज अर्जंट ब्लाऊज आहे ते लग्नाचे. आणि इथे आपलं जे आहे तर ते फ्रॉक आहेत, तिरंगा फ्रॉक आपल्याला स्टिचिंगसाठी आलेले आहेत. तर अशा पद्धतीचे आपल्याला फ्रॉक स्टिच करायचे आहेत. कटिंग तर झालेली आहे, तर स्टिचिंग करायचे आहे. त्यानंतर इथे स्वयंपाक करायचा आहे. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे सकाळीच लवकर. तर आता 8:15 वाजलेले आहेत. तर 8:30 8:45पर्यंत मी लगेच चपाती पण करून घेतलेल्या आहेत. तर सकाळी लवकर कामं उरकली, स्वयंपाक वगैरे झाला की टेन्शन नसतं. त्यानंतर इथे मी हा ब्लाऊज पण 9:30पर्यंत गळा वगैरे स्टिच करून झालेला होता. तर हे बघू शकता, आपले हे फ्रॉक अशा प्रकारचे आपल्याला फ्रॉक स्टिच करायचे आहेत. आणि ही बाही आहे, तर बाहीचं कटिंग स्टिचिंग मी दाखवणार आहे.